MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
अतिवृष्टी आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावं बाधित झाली होती. हजारो एकर शेती उभ्या पिकासह वाहून गेली. अनेक शेतकऱ्यांची घरदारं, संसार उद्ध्वस्त झाले. पशुधन देखील वाहून गेले. त्यामुळे शेतकऱ्यांची पुरती वाताहत झाली होती. या पार्श्वभूमीवर सरकारनं या शेतकऱ्यांना तातडीची मदत तर दिलीच आहे, परंतु त्यांची दिवाळी गोड करण्यासाठी विशेष किट तयार करून त्याचे वाटप करण्यात आले. बाधित झालेल्या गावांमध्ये स्वतः ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिवाळीसाठी संसार उपयोगी सामानाचं किट वाटप केले. महापुराचा सर्वाधिक फटका बसलेल्या गावांपैकी वाकाव, केवड, उंदरगाव या गावांमध्ये प्रातिनिधिक स्वरूपात किटचं वाटप करण्यात आले. यावेळी माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील तसेच तहसीलदार, प्रांत अधिकारी, गटविकास अधिकारी आणि सर्व खात्यांचे अधिकारी तसेच भाजपा आणि महायुती मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी प्राथमिक स्वरूपात लाडक्या बहिणींना किट वाटप केले. काही महिलांना प्रत्यक्ष घरी जाऊन हे दिवाळीचं किट दिले. एवढ्यावरच न थांबता पालकमंत्र्यांनी पूरबाधित गावकऱ्यांच्या सोबत दिवाळीचा फराळ केला. यावेळी आपल्या व्यथा सांगताना अनेक शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले होते. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्यांना धीर दिला आणि सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे असा विश्वास देखील दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पूरग्रस्तांच्या दुःखांची जाणीव आहे. सरकार म्हणून आम्ही तुम्हाला आवश्यक ती मदत करतच आहोत, परंतु पूरग्रस्तांना दिवाळी आनंदात साजरी करता यावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून किटची व्यवस्था केली असून दिवाळीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू त्यात आहेत. त्यामुळं तुम्हाला दिवाळीसाठी काही विकत आणण्याची गरज नाही. पूरग्रस्तांचं दुःख कशानंच भरून निघू शकत नाही, परंतु तुमच्या जखमेवर फुंकर घालण्याचा मुख्यमंत्र्यांचा हा प्रयत्न आहे, असं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं.